झालेली आहे. आता यानंतर वेग येणार आहे.
निश्चितपणे आता मतदारांची यामध्ये महत्त्वाची जबाबदारी आहे की अ, हे सर्व जे अ, मतदानासाठीचे किंवा निवडणुकीसाठीचे सगळे जे प्रयास सुरू आहेत हे याचसाठी आहेत की आपल्या मतदारांना त्यांचं मत देण्याची संधी मिळावी आणि त्यांच्या स्वप्नातील उज्ज्वल भारत निर्माण करण्याची संधी मिळावी. त्या अनुषंगानं दिनांक सव्वीस तारखेला हिंगोली आणि नांदेड लोकसभा क्षेत्रात जेही आपल्या जिल्ह्यातील मतदार आहेत त्यांना मी पुन्हा एकदा विनंती करतो की आपण मतदानासाठी बाहेर यावं. त्याचबरोबर दुसरी एक जबाबदारी अशी राहील की उमेदवाराचा किंवा त्याच्या प्रचारकांचा हक्क असतो की त्यांना मतदानापर्यंत पोहोचायचं असतं, त्यांचा प्रचार करायचा असतो. यामध्ये कुठल्याही कारणाने कोणी आडकाठी आणू नये याविषयी माननीय उच्च न्यायालयाने सुद्धा अ, निर्देश दिलेले आहेत आणि प्रचाराचा हक्क हा प्रत्येकाला आहे. जर कुठल्या संघटनेच्या किंवा कुणा कुठल्या गावाच्या काही मागण्या असतील तर त्यांनी त्या सनदशीर मार्गानं मांडाव्यात. अ, मात्र अशा प्रकारचं कुठलंही हत्यार जर केलं की अ, कुठल्याही प्रकारे कोणाला प्रचारामध्ये बाधा केली किंवा काही अडचण केली तर मात्र आपल्याला त्यामध्ये कारवाई करावी लागेल.
सर, दुसरे.